हातावरचे केस पर्मनंट जाण्यासाठी आणि टॅनिंग पर्मनंट जाण्यासाठी आज आपण फक्त घरगुती विष उपायांवर बोलूया. तुम्ही रोज कणिक भिजवतात. समजा तुम्ही या हाताने कणिक भिजवत आहात आणि तुमच्या ह्या हाताला कणिक ऑलरेडी आहे. कणिक भिजवून झाल्यावर हा हात असाच न धुवून टाकता यावर थोडं पाणी घ्या आणि दोघं हातांना कणिक लावा आणि हे कणकेचे हात तुमच्या पूर्ण हाताला छान गोलाकार मसाज करून लावा. यामुळे पाच मिनटं तुम्हाला मसाज करायची आहे. थोडं कोरडं पडलं, थोडं पाणी टाका, पुन्हा मसाज करा. पाच मिनटं दोघं हातांची मसाज ह्या कणिकद्वारे करा. तुमच्या हातावरचे केस पर्मनंट निघालेले राहतील आणि तुमच्या हाताची टॅनिंग तर विचारूच नका. तुमचे हात हे अतिशय गोरे आणि खूप मऊ सॉफ्ट झालेले राहतील. आणि जेव्हा तुम्ही हे नित्यनियमाने पंधरा वीस दिवस कराल, तुम्हाला दिसून येईल तुमच्या हातावरचे केस परमनंटली गेलेले आहेत, हाताची टॅनिंग गेली आहे, हात अतिशय सुंदर झालेले असतील. अगदी सिंपल ट्रिक आहे. तुमच्या हाताच्या केस जाण्यासाठी, तुमच्या हाताची टॅनिंग जाण्यासाठी रोज या उपायाला एक रुपया पण खर्च लागतो का? अजिबात लागत नाही. या हाताला अजिबात की तुम्हाला हा हात उजळवण्यासाठी, याच्यावरचे केस जाण्यासाठी, या हाताला गोरेपणा आणण्यासाठी कुठलीही क्रीम न लावता तुम्ही जर का हे केलं पंधरा ते वीस दिवस, असं नाही आहे दोन दिवस केलं सोडलं, आठ दिवसात तर तुम्हाला रिझल्ट दिसायला लागतील आणि पंधरा ते वीस दिवसांमध्ये तुम्हाला अविश्वसनीय असे रिझल्ट दिसतील. तर रेग्युलरली लक्षात ठेवा की तुम्हाला हे रोज करायचंच आहे. याबरोबर आणखीन एक्स्ट्रा कुणाला काही हवीच असेल माहिती तर हातांसाठी मार्केटमध्ये ना पाच पाच दहा दहा रुपयाचे, पंधरा रुपयाचे स्क्रबचे पाऊच मिळत असतात. जसं हिमालया, एव्हरयूथ अशा वेगळ्या वेगळ्या ब्रँड्स आहेत. शॅम्पूचे जसे पाऊच मिळतात ना तसे पाऊच स्क्रबचे मिळतात. तुम्ही तो स्क्रब आणू शकतात आणि आठवड्यातून एकदा तुम्ही तुमच्या हातांना स्क्रबनी घासून काढलं तरीसुद्धा तुमचे हात तुम्हाला दिसतील की ते अतिशय गोरे झालेले असतात, हातावरची डेड स्किन निघालेली असते आणि हात हे ग्लो करायला लागतात. बऱ्याच जणींना हाताला लोशन कोणतं लावायचं हे कळत नसते. हो, हे मी खूप जणींचं बघितलेलं आहे. बऱ्याच महिलांना हाताला कोणतं लोशन वापरायचं हे कळत नाही आहे. दोन गोष्टी तुमच्या लोशनमध्ये असायला हवा. कुठलाही ब्रँड वापरा, मी ब्रँडबद्दल नाही बोलत आहे, पण तुमच्या हाताच्या लोशनमध्ये हा नॅन्सीमाइड सिरम किंवा कोको बटर ह्या दोन गोष्टी असायला हवा. पा पॉन्ड्स आणि व्हॅसलिन ह्याच्यामध्ये तुम्हाला हे घटक बघायला मिळतातच. तर तुम्ही लोशन घेतात त्याच्यावर कोको बटर जर लिहिलेलं असेल तर विषयच नाही आहे, विचार न करता तुम्ही कोको बटरचं लोशन घ्या, ते तुमच्या हाताला नित्यनियमाने लावा. पण जे मी कणिकचं तुम्हाला सांगितलेलं आहे हा प्रयोग तुम्ही केला तर तुम्हाला हाताला लोशन लावण्याची पण गरज नाही आहे, कारण की ते कणिक जेव्हा तुम्ही तुमच्या हाताला लावत आहात त्या कणकेमधला स्मूथनेस, थोडासा तेलाचा हात हे तुमच्या हाताला भरपूर काही घटक देऊन देत आहेत आणि त्याच्यामुळे तुमचे हात हे खूप सॉफ्ट होतात, गोरे पान होतात आणि तुमच्या हातावरचे केस परमनंटली निघायला लागतात. वयाची अट नाही आहे, तुमच्या सातवी आठवीच्या मुलीला पण हातावर खूप केस असतील आणि हात टॅनिंग असतील तर तुम्ही तिला पण हा प्रयोग करायला लावू शकताय. फक्त एवढं की त्याच्यासाठी कणिक भिजवायची आहे. मला नाही वाटत की इथे कोणती अशी महिला असेल ज्यांना कणिक भिजवावी लागत नाही. सो जर तुम्ही कणिक भिजवतच आहात तर ते हात असेच धुवून न टाकता छान पाणी टाका, हात चोळा आणि ते दोघं हात आपल्या दोघं हातांना मस्त रब करून काढा. हा प्रयोग चेहऱ्यावर करू नका, हा प्रयोग फक्त आणि फक्त हातासाठीच आहे. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे जुने पिंपलचे डाग, वांगाचे डाग, डोळ्याखालचे डार्क सर्कल्स हे खूप वर्षांपासून जर का असतील तर याच्यावर घरगुती उपाय कोणते आणि प्रोडक्ट कोणते, यावरचं आजचं दुपारी तीन वाजेचं सेशन आहे. हे अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट क्लासेस. हो, मी शेअर मार्केटचा बेसिक कोर्स घेऊन आलेली आहे. अगदी दैनंदिन मराठी भाषेमध्ये मी तुम्हाला शेअर मार्केट शिकवणार आहे. फक्त एकवीस दिवसांचा हा कोर्स आहे. तुम्ही फी दोन टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकतायत. फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे. लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि प्रॅक्टिससाठी रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा दिले जातील. तुम्हाला पण ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर मॅसेज करा. कृपया मला व्हॉट्सॲपला मॅसेज करा. Thank you.